कोण येतो बबनो काय आजगावकरांचो राजगोवा नाही, सरंगल्यांचो बाबलो. बाबलो जाडू हा मरे. ह्यो खंय ह्यो बबनोच हा तो. बबन्या बबन्या दडान खाय होतो बबन्या. ए डुकरा,
अरे डुकर खया, डुकर खया.
डुक्कर बोलल्यावर बरोबर वागता. बबन्या खय खय चिपान खाय चाललं, दडान खाय चाललं तू.
खय नाही रे बाबा, हय त्याला जेवलंय भरपूर म्हणून शतपावली करत होतोय.
हा गाडी आहे घालू नको तू, माका रांगान ठेवतोय तुका मी.
अरे माईझ्या मी गाय खय घालतोय.
मग ह्या काय शतपावली बिवली काहीतरी गाडी आहे काहीतरी घाणेरडा बोला नको तू या.
तुका शतपावली माहित नाही? थांब दाखवतोय. हा बघा, 1 2 3 100.
1 2 3 100 या असा असतात तुमच्यात.
अरे ह्याका तर शतपावली म्हणतात.
या काय म्हणतात बरं माका सांग, ही कल होती बाईल तुझी किती रडा होती?
मग माझी बायल रडावती.
मग
हा हा, अरे पण तुझं लक्ष खय त्याच्यावर.
मग ते अख्ख्या गावात कळलं ना, बोंबाबोंब झाली आहे सगळीकडे मरे.
<laughs> तर काय एवढा नाही, त्यांनी काय केलं माहित आहे? त्यांनी फोटो काढले आणि माका सांगले टाकून द्या.
हा खै चुलीत
मला माझी बायल हाती तुलीत कशाक टाकू?
फोटो काही टाकू सांगल्या.
तर आता माकाय माहित नाही आता खय टाकू तो असता तो. ते हेका विचारतोय तेका विचारतोय, एकान सांगल्यान ता सोशो मीडिया काहीतरी असता थंय टाकायचो म्हणून.
सोसो मीडिया, सोसो मीडिया तुझा म्हणजे कसा माहिती आहे, कायम नाही कळत नाही, बोको गेलो माळाक.
हा हा काय
अरे अरे सोसो मीडिया नाही रे, त्याका सोशल मीडिया बोल.
मग
अगं काल काय झाला, मी माझ्या बायलेचो असं मस्त पैकी फोटो काढलंय आणि फेसबुक मध्ये टाकलंय, ते का 1000 लाईक इले.
होय काय? हा वा वा वा, बुक टाकून असा फेस येऊ शकता.
शिरा पडली तुझ्या तोंडार, फटकी इली कधी नाही ती.
आता काय झाला?
अरे माई जाया फेस, तुका फेसबुक नाही कळायचा, तुमका काय कळतं ना माहिती आहे? Gas book.
अरे काय करतल मेल्या, दर महिन्यात तो गॅस बुक करूचा काम हा माझ्याकडे.
अरे बाबा, अरे आजचीच गोष्ट घे.
काय?
आज काय केलंय, आज पण सकाळी मी बायलेचा फोटो काढले आणि तो फोटो इंस्टाग्रामवर टाकले, त्याका 2000 लाईक इले.
हा अरे वा, किती ग्रामचा फोटो होतो
किती ग्रॅमचा फोटो नाही रे, त्याका इंस्टाग्राम म्हणतात, इंस्टाग्राम.
मग?
अरे फेसबुक, इंस्टाग्राम हे सगळे सोशल मीडियाचे ऍप असत.
असं असं म्हणजे त्या सोशल मीडिया म्हणजे त्या सोशल मीडिया काय?
तात काय ता?
हा मग ताच असताला मी त्याच्यावरच टाकले फोटो.
हा कशावर टाकलं?
हो, OLX वर.
फटकी इली तुझ्या तोंडान कधी नाही.